पनवेलमध्ये खूप भयानक परिस्थिती आहे. आज तुम्हाला सांगतो, आजच मी सकाळी सकाळी उठलो, व्हॉट्सअप खोलला तर बघितलं काय, तर प्रशांत ठाकूर, बाळाराम ठाकूर दोघांचा एकत्र फोटो, दोघांना एक, बाळाराम पाटील आणि प्रशांत ठाकूर, म्हणजे भाजप आणि शेतकरी कामगार पक्ष, भाजपा आणि शेतकरी कामगार पक्ष म्हणजे एकत्र एकच आहेत, म्हणजे एकच. ज्येष्ठ नागरिकांचं त्यांना काही घेणं देणं नाही. त्यांना ह्या मलिदा आहे ना, त्यांना मलिदा हे त्यांच्या डोळ्यासमोर मलिदा दिसतं त्यांना. त्यांना ते पनवेल चांगलं काम करायचं हे त्यांना दिसत नाही. आज बघा, आज आम्ही या बल्लाडे लोकांशी, बल्लाडे कोण आहेत? शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, भाजपा आणि दोन्ही गट, राष्ट्रवादी काँग्रेसचे गट आणि शिवसेनेचे गट, यांच्या समोर हा डॉक्टर बाबासाहेबांचा चेला, हा डॉक्टर बाबासाहेबांचा चेला एकटा मैदानामध्ये उतरला आहे या लोकांशी लढाई करण्यामध्ये. या लोकांबरोबर लढाई करण्यासाठी आम्ही रिपब्लिकन सेनेतर्फे आज आम्ही एकटे लढत आहोत. आम्ही विचार करा तुम्ही, हे ह्यांचं काय चाललंय, हे कधी ह्या पक्षामध्ये तर कधी त्या पक्षामध्ये, म्हणजे ह्यांना काय जनतेचं काय घेणं देणं नाही. आज तुम्हाला सांगतो बघा, पनवेलमध्ये किती समस्या आहेत. <coughs> आज पनवेलमध्ये लोकांना चालायला फुटपाथ नाही, म्हणजे लोकांना अक्षरशः कुठून चालायचं त्यांना कळत नाही. फुटपाथ नाही, पार्किंगचा प्रश्न म्हणजे फुटपाथ पण नाही आणि रस्त्यावरती एवढ्या गाड्या पार्किंग करतात, मग लोकांनी चालायचं तरी कुठून, मधून चालायचं का? हा एवढा मोठा प्रश्न आहे. पार्किंगचा तर खूपच प्रश्न आहे. हा रोक अक्षरशः खड्डे बघा तुम्ही, जेव्हा पावसाळा येतो तेव्हा खड्डे अक्षरशः एवढे खड्डे आहे, म्हणजे पनवेलमध्ये नुसते खड्डेच खड्डे असतात. म्हणजे काय ठेवलं या पनवेलमध्ये, काय लोकांनी काय करून ठेवलं हा पनवेल? तुम्हाला सांगतो, फक्त आम्हाला एकदा संधी द्या. नाही हे फुटपाथ एवढे सुंदर, म्हणजे एवढे सुंदर असे कुठेच नाही. म्हणजे मला असं वाटतं या महाराष्ट्रामध्ये असे एवढे सुंदर फुटपाथ तुम्हाला कुठे दिसणार नाही. महाराष्ट्र, मी सांगतो, पार्किंगची समस्या, ही पार्किंगची समस्या अशी होईल तर तुम्ही जेव्हा चालाल, तुम्ही स्वतः पत्रकार लोक मित्रांनो, तुम्ही जेव्हा चालाल ना, तुम्ही बोलाल अरे एवढे रोड असे कसे रिकामी कशी दिसतात. पार्किंगची आम्ही त्यांना एवढे व्यवस्थित अशी सुंदर अशी सुविधा करून देऊ. म्हणजे पार्किंगचा प्रश्न, फुटपाथचा प्रश्न पण आम्ही एवढ्या सुंदर रीतीने आम्ही देणे सोडू. आज तुम्हाला बघा पाणीचा प्रश्न, आज पाणीचा प्रश्न, आज तुम्हाला सांगतो हे पाण्याचे ना माफिया झाले आहेत, माफिया. आज पनवेलमध्ये महानगरपालिका ह्यांची हां आणू शकत नाही पाणी. आज पाणी आणायला काय, पाणी विकत घ्यायला काय आहे? पण हे जाणून बुजून पाणी विकत घेत नाहीत, कारण यांना टँकर माफिया बनवायची आहेत. आज जेवढे टँकर आहेत, हा हे जेवढे टँकर आहेत आज भाजपचे, आज शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्यांचे टँकर आहेत. म्हणजे जसं विरारमध्ये हा भाई ठाकूर या लोकांनी अक्षरशः टँकर माफिया करून कार्यकर्त्यांना पोहोचलं. आज तिकडचे लोक अक्षरशः रडकुंडीला आहेत हो. तशी ते लोक पनवेलची अवस्था करणार आहेत. काही वर्षांनी बघा, जर यांना जर आपण सत्तेवर ठेवलं तर हे अक्षरशः टँकर माफिया करतील, माफिया, आणि एवढ्या पाण्याचा प्रश्न निर्माण करतील. यांना जर आळा घालत असेल तर हा एकटा बंदा, एकटा बाबासाहेबांचा एकटा लेकरू आहे, त्यांच्या समोर आता लढतोय. जरा विचार करा तुम्ही.
आपलं चिन्ह हे लोकांपर्यंत कसं प्रसारित केलेलं आहे आपण?
आता आम्ही बघा चिन्ह आमच्या ह्याच्यावर आम्ही सर्वांबरोबर वाटतोय. आम्ही प्रत्येक ठिकाणी घरोघरी फिरतोय. आम्ही जवळजवळ अर्धा आम्ही पनवेल आम्ही लोकांपर्यंत पोहोचलेलो आहे. आम्ही आमचं चिन्ह घेऊन पोहोचलेलो आहे. आमचं चिन्ह गॅस सिलेंडर आहे. तुम्ही आणि तो 9 नंबर आहे, 9 नंबर तिथं 9 नंबरवरती गॅस सिलेंडर आहे. मी लोकांना आवाहन करतो, 9 नंबर गॅसवरती तुम्ही बटन दाबा आणि प्रचंड मला बहुमताने विजय करा. दुसरी गोष्ट सांगतो, आज आरोग्याचा पण प्रश्न निर्माण झाला आहे पनवेलमध्ये. आता काही गेल्या महिन्यामध्ये आम्ही जिल्हा उप रुग्णालयामध्ये गेलो होतो. तिथे बघितलं तर मोर्चरी बंद आहे. म्हणजे जेव्हा विचारलं तर तिकडचे लोक बोलतात किती महिने झाले मर्चरी बंद आहे. मग तिकडे मर्चरी बंद आहे, मग तिथे बॉड्या का ठेवतात? आणि अक्षरशः आम्ही जेव्हा आतमध्ये गेलो, सर्व बॉड्या ना त्यांच्या सर्व प्रेतांना एकदम सडलेली बोला, कोणाचा डोळा उंदीर खाऊन गेले आहे, कोणाचा हात गेलेला आहे, अशी अवस्था. आणि आम्ही जेव्हा त्या रुग्णालयाच्या जो अधीक्षक आहेत त्यांना जसा दम देऊन आम्ही त्याला बोलला, एका आठवड्यामध्ये ती मर्चरी सुरू झाली. तुम्ही विचार करता आम्ही सत्तेमध्ये नाही आहे, पण आम्ही ते करून दाखवलं.
बरोबर.
हां, बरं का आम्हाला सत्तेमध्ये तुम्ही दिलं तर आम्ही असे हे जे आज तुम्हाला सांगतो, हे प्रायव्हेटेशन म्हणजे हॉस्पिटल आहे ना, ह्याच प्रायव्हेटेशन म्हणजे मला असं वाटतं का वैद्यकीय माफिया, म्हणजे वैद्यकीय माफिया आता होणार आहे वाटतं आपल्या पनवेलमध्ये.
माहिती.
म्हणजे पनवेलमध्ये एकच उपजिल्हा रुग्णालय आणि महानगरपालिकेचे हॉस्पिटल्स नाही. त्या कोपऱ्यामध्ये जे असे हॉस्पिटल आहेत तिथे काही सुविधा नाही. मग ह्यांना जाणून बुजून ह्यांना ना वैद्यकीय माफिया आता बनवायचे. आणि हे हॉस्पिटल कोणाचे आहेत हो? हे सर्व या लोकांचे आहेत.
हो.
हे सर्व सत्ताधारी आणि हे जे विरोधक बसलेत ना, हे या लोकांचेच हे सर्व हॉस्पिटल आहेत. हां, अहो हॉस्पिटल त्यांना मोफत देता येत नाही. आज मी तुम्हाला सांगतो, जेव्हा आम्हाला तुम्ही निवडून द्याल ना, हे जेवढे प्रायव्हेटेशन हॉस्पिटल आहेत ना, या सर्वांना 50% गरिबांना ना मोफत रुग्णालय, मोफत औषध उपचार, त्यांना मोफत औषध उपचार आम्ही करू.
बरोबर.
हे तुम्हाला मी 100 ना 1001% तुम्हाला मी सांगतो. जसे तुम्हाला सांगतो, आज तुम्हाला ह्याचा शाळेचा प्रश्न, अहो शाळेमध्ये मोफत शाळामध्ये शिक्षण नाही. हां, आज तुम्हाला सांगतो PG to KG to PG हे मोफत शिक्षण आहे, शासन देतो पैसे, पण हे लोकांना सांगत नाही तो. कारण हे ना काय ना तिथे पण यांची पण आज मी सांगतो शिक्षण माफिया झाले ते लोक, हे सगळे शिक्षण माफिया झाले.
हो.
हा शिक्षणामध्ये पण त्यांनी आता हे प्रत्येक ठिकाणी माफिया, म्हणजे शिक्षण माफिया, पाण्याचा टँकर माफिया, हे आरोग्य माफिया, आणि हे सगळे या लोकांना माफिया झालेले आहेत.
फीस पण बेरोजगारी, लाईट बिल पण.
अहो तुम्हाला सांगतो, जेव्हा आम्ही या इथे निवडून येऊ ना, तुम्हाला सांगतो प्रत्येक 10,000 वस्तीमध्ये एक शाळा असते आणि त्या 10,000 वस्तीमध्ये 10,000 मुलं जेव्हा असतात ना, त्यांना मोफत शिक्षण दिलं पाहिजे, हे सरकारचं काम आहे. पण हे प्रायव्हेटेशन असल्यामुळे ना म्हणजे.